महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा. धन्यवाद बुवा, खूप छान. म्हणजे आज भांडूपमध्ये आल्याच्या नंतर जो काय 4 महिने ह्यो घरात होतो त्याचो पुरो आज काढलाय. म्हणजे बुवा खरंच खूप छान. गजराच्या माध्यमातून इतका सुंदर गजर झालाय. काय आहे की पण बुवा, वेळेचं बंधन, वेळेचं बंधन असलं पाहिजे. तू पाहुणोस म्हणून तुका तुझ्या म्हणण्याप्रमाणे पहिली बारी करून दिलं, पण जवळजवळ किती वेळ काढलं बुवा. हरकत नाही बुवा, पण आज खरोखरच सगळ्या बाजूने, कोरस म्हणा, वाद्य म्हणा, तुझ्याकडनं म्हणा, अतिशय सुंदर आज या ठिकाणी लिंक तुझी लागली होती आणि त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. गजराच्या माध्यमातून अतिशय सुंदर तुम्ही या ठिकाणी गजर सादर केला आणि आमच्या भांडूपच्या कलाकारांचा सन्मान केला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतोय. बुवानी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज, खरोखर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर तुम्ही आणि आम्ही आज या ठिकाणी काहीतरी वेगळं करताना दिसलो असतो, नाही का? कारण या मराठी माणूस, या मराठी माणसाला ताठ मानानं जगायला शिकवणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. अहो, ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्द घेतण्यासाठी स्फुरण हवं, स्फुरण करण्यासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी नेतृत्व हवं, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी देशभक्ती हवी आणि देशभक्तीसाठी अभिमान हवा, अभिमानासाठी स्वाभिमान हवा आणि परंपरा हवी, संस्कृती हवी आणि मराठी माणसाला या सगळ्या गोष्टी एकाच माणसामध्ये अनुभवायला मिळाल्या, त्या म्हणजे छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. नाही का? जय छत्रपती शिवाजी महाराज नसते तर खरोखरच आज तुम्ही आणि आम्ही या ठिकाणी काहीतरी वेगळं करू शकतो, नाही का? कैलासवासी सिद्धेश प्रकाश जोशी यांच्या स्मरणार्थ मित्रमंडळी यांच्याकडनं 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे बहुमूल्य. फरमाईश आहे भाव अंतरीचे हळवे. त्याचप्रमाणे अधिरा दीपक शिंदे यांच्याकडनं देखील 100 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक नक्कीच या ठिकाणी पूर्ण करूया. कांताबाई वाशिलकर यांच्याकडून 101 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक धन्यवाद मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद. काय बुवा, सगळ्या गोष्टी करता येतात, आज तुझ्याकडे वेळ होतो म्हणजे खरोखर तू का म्हणजे जबरदस्त काय गजराच्या माध्यमातून एकदम काय तर केलंस तर केलंस, पण वेळेचं बंधन बुवा, कारण आयुष्यात सगळं काही परत मिळू शकतं बुवा, आयुष्यामध्ये सगळं काही परत मिळू शकतं, पण वेळेबरोबर हरवलेलं नातं व वेळेबरोबर हरवलेला विश्वास परत मिळू शकत नाही बुवा. त्याच्यामुळे वेळ जपणं, वेळ हे फार महत्वाचे आहे बुवा. बाकी नाही काय खरोखर म्हणजे आज काय तर कमालच केला ना. कधी कधी अगदी असं येड्यासारखं करता, पण आज खरोखर जरा जागेवर होता. हरकत नाही. गाण्यांच्या माध्यमातून बुवानी सुद्धा मला तसं काय एवढं काही बोलले नाही, पण दोन चार गाणी या ठिकाणी सादर करून गजराला हात घालणार आहे. आणि खरं तर बुवांनी जो गजराचा विषय केला तोच खरा मी केलेला होता, परंतु आता मला गजराचा विषय चेंज करावा लागेल, दुसरा गजर घेणार. पण हा हा बघा, नवीन गाणी येतात, जुनी गाणी येतात, नाही का? पण नवीन गाणी फार काय टिकत नाही हो. शिलाई आली, मुन्नी आली, 2 दिवसाची ती, पण जुनं ते सोनं, नाही का? म्हणून सत्यनारायणाची महापूजा असेल तर हे गाणं आवर्जून लागतं. कोणतं? श्रीहरी जगतपिता दूर करीतो व्यथा, श्रीहरी जगतपिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा. ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची. होता मुघुराचा होता महापूर, दैवाची भक्ती होती सुंदर, नंदीची आली एक जात्यानी, जात्यानी महापूजा डोंगराची, आली एक नौका त्याच मार्गाची, नाव भरलेली पूर्ण गहुणानी, होती व्यापारी साधू मान्याची, रीत पाहण्यास आली गगनाची. उल्का बघून समोर ऐकावे, सत्यनारायणाचे ऐकावे, मनी शीत फळ हातावे, चरणी श्रीहरीच्या लागावे. कोणी आली ही कथा जाईना कधी सुखा, कोणी आली ही प्रथा जाईना कधी सुखा, जाईना कधी सुखा. चल ग सखे, चल ग सखे पंढरीनाथाची, चल ग सखे, चल ग सखे पंढरीनाथाची. तू झाली जयाचे, तू झाली जयाचे, उदते नाव तिथे ग, तू झाली जयाचे, उदते नाव तिथे ग, चल भेटू विठ्ठल रखुमाईचा. करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. हॅलो.
धन्यवाद. काय असतं बुवा संभाजी महाराज, खरोखर सुंदर असं बुवानी त्या ठिकाणी संभाजी महाराज सांगितलं. या ठिकाणी भाव अंतरीचे हळवे त्याच्यासाठी फरमाईश होती, प्रयत्न करतो. दशावतारात जमत असं वाटत नाही, पण तरी पण प्रयत्न करूया. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच भूल तुझे सूर भावले, सूर भावले. धन्यवाद. या ठिकाणी गजराला सुरुवात करतोय. जास्त वेळ जवळजवळ 12:30 वाजलेले आहे.
आणि बुवानी खरोखरच सुंदर गजर या ठिकाणी सादर केला आणि या गजराच्या माध्यमातून बुवानी जे काही आमच्या भांडूपच्या कलाकारांची वाहवा केलेली आहे किंवा भांडूपच्या कलाकारांबद्दल जे काही मांडलेलं आहे बुवानी, अतिशय सुंदर या ठिकाणी. धन्यवाद बुवा. मी सुद्धा गजर बुवा ह्याच विषयावर केला होता, पण आता गजर चेंज करतोय. भांडूपची ही नगरी हो, भांडूपची ही नगरी खान हिऱ्याची, हरिभजनाची पंढरी भजनाची, हरिभजनाची पंढरी भजनाची, हरिभजनाची पंढरी. पण आता काय विषय एकच होतो ना, त्याच्यामुळे दुसरा विषय या ठिकाणी बुवा या गजराच्या माध्यमातून या आयोजकांवर थोडस गीत या ठिकाणी सादर करतोय. चाल सगळ्यांना, आजकालच्या तरुणांना आवडणारी चाल. तू अंगुराचा मी लकडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी भावडा ससाग, तू शेरणी शिकारी मी भावडा ससाग, तरी फुल वाहतो सखे जवा तुला पाहतो सखे. तू अंगुराचा मी लकडी भुसाग, शिवभक्ती मंडळाचा दानेश्वर देवाचा, शिवभक्ती मंडळाचा दानेश्वर देवाचा, शिवभक्ती मंडळाचा दानेश्वर देवाचा. हरी भजनी रंगुया रे, हरी भजनी रंगुया रे, रात्रीचा सण आला रे. हरी भजनी रंगुया रे, शिवरात्रीचा सण आला रे. हरी भजनी रंगुया रे, रात्रीचा सण आला. शिवभक्ती मंडळाचा, शिवभक्ती मंडळाचा दानेश्वर देवाचा. हरी भजनी रंगुया रे, हरी भजनी रंगुया रे. हा बघा, हा महाशिवरात्रीचा उत्सव आणि या महाशिवरात्रीच्या उत्सवात मंदिराचं स्थान या ठिकाणी आहे स्थानेश्वर, नाही का? मी नेहमी सांगत असतो, माणूस हा प्रत्येक घराघरामध्ये जन्माला येतो, माणूस हा प्रत्येक घराघरामध्ये जन्माला येतो, परंतु माणुसकी ही ठराविक ठिकाणी जन्माला येते. आणि ज्या ठिकाणी माणुसकी जन्माला येते त्या ठिकाणी परमेश्वराचं वास्तव्य असतं, त्या ठिकाणी परमेश्वराचं वास्तव्य असतं. म्हणून म्हणतो बघा, कलियुगी माणूस येडा एकत्र, आज येथे एकी दिसेना. कलियुगी माणूस, कलियुगी माणूस येडा एकत्र, आज एकी दिसे शिवभक्ती मंडळात. हा बघा, या मंडळामध्ये एकी आहे, कारण या कलियुगामध्ये माणूस एकत्र येत नाही, कारण एकी मातीने केली की वीट तयार होते, एकी मातीने केली की वीट तयार होते, एकी विटेने केली की भिंत तयार होते, आणि एकी भिंतीने केली की घर तयार होतं, नाही का? या निर्जीव वस्तू एकत्र येतात, परंतु तुमच्या आमच्यासारखा माणूस एकत्र येत नाही. बघा, कारण हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये एकूण वर्ष किती? 4,32,000. किती? 4,32,000. त्यातली आता जेमतेम 5,000 होतं पुरी, 5,000 आताशी झाली आहेत. आणि या कलियुगामध्ये पुढे खूप वाईट अवस्था मित्रांनो, कारण या कलियुगामध्ये जस जसं कलियुग पुढे पुढे जात राहील, जस जसं कलियुगाचा शेवट होईल तस तसा माणसाचं आयुष्य कमी होईल. आज माणसाचं आयुष्य किती? 60-70 वर्ष पकडा, नाही का? पहिले 100 होतं, आज 60-70 झाले किंवा 50 पर्यंत आले. परंतु जसं कलियुग शेवटच्या टप्प्यावर पोहोचेल तसं माणसाचं आयुष्य 5 ते 7 वर्ष राहणार आहे. आणि माणूस केवढं असणार? येतो तो लहान पोरग्याने एवढं, नाही का? त्याच्यामुळे आज आपल्याला मिळालेलं जे भाग्य आहे, जे आपलं नशीब आहे, या भजनामध्ये घालवा, कारण पुढे काय होईल त्याचं काय सांगता येत नाही. म्हणून एकत्र येऊन कुठली गोष्ट करता आली तर करा. आज या मंडळाने या ठिकाणी एकत्र येऊन ही आज उत्सव दरवर्षी साजरा करतात, त्याबद्दल त्यांना सलाम आहे. कारण माणसं एकत्र येत नसतात. एखादं मंडळ म्हणा, एखादी संस्था म्हणा, एखादं कार्य हातामध्ये घेते म्हणजे काय घेते? ती एखादी चळवळ हातामध्ये घेते, नाही का? ज्याच्याकडे वेळ असतो तो वेळ देतो, ज्याच्याकडे पैसा असतो तो पैसा देतो, नाही का? पण ज्याच्याकडे काहीच नसताना तो काय करता? तो या चळवळीत वळवळ करत असतो, है ना? आता एखादा असता कोणतरी, काय त्या स्थानेश्वर मंदिरवाल्यांनी त्या चाल नुसतं चालू डबल वरी ठेवली, डबल वरी. मग दुसरं एखादं असलं तो सांगतो, ठेवल्याने तर काय झाला, पैसो कुसता त्यांच्याकडे. असे सांगणारे सुद्धा म्हणणारे सुद्धा असत, नाही का? हा, खरी गोष्ट आहे. त्याच्यामुळे या चळवळीत वळवळ करणारी माणसं तुमच्यामध्ये नाही आहेत, कमी असत किंवा नसतील. आणि म्हणून हा उत्सव या ठिकाणी जोरदार साजरा होतो. एकदा जोरदार टाळ्या तुमच्या स्वतःसाठी या ठिकाणी होऊन जाऊ दे. म्हणून म्हणतो बघा, कलियुगी माणूस येईना करीना, आज एक दिसे शिवभक्त मंडळाचा.
आज एक दिसे शिवभक्त मंडळाचा, आज एक दिसे शिवभक्त मंडळाचा.
सांग खोल गुळून करती उत्सव छान, महादेव चरणी होती सारी जन लीन.
महादेवा चरणी होती सारे जन लीन, महादेवा चरणी होती सारे जन लीन.
हा वसा संस्काराचा, हा ध्यास संस्कृतीचा, हा वसा संस्काराचा, हा ध्यास संस्कृतीचा,
अवतार संस्काराचा हा ध्यास संस्कृतीचा, अवतार संस्काराचा हा ध्यास संस्कृतीचा.
हा नित्य जपण्याचा निर्धार मनाचा, हा नित्य जपण्याचा निर्धार आला. एक वार नांदती रे, एक वार नांदती रे. भांडूप भजनाची पंढरी ही मोठी, भांडूप नगरी भजनाची पंढरी, कित्येकाने दिले योगदान भजनासाठी.
कित्येकाने दिले योगदान भजनासाठी, कित्येकाने दिले योगदान भजनासाठी.
वा बघा, बुवानी सगळ्यांची गाणी म्हटली. हा मगापासून तो कंप्लीट करता बुवांची. बुवानी सगळ्यांची गाणी म्हटल्यानी, पण परब बुवांचा एक गाणं म्हटल्यानी नाही, म्हणजे एकच म्हटल्यानी, दुसरा त्याका वयाता नाही म्हटल्यानी. त्या गाणा सादर करते, कारण भांडूप म्हटल्याच्या नंतर खरोखर ही भजनाची पंढरी आहे आणि या भजनाच्या पंढरीमध्ये आज गल्लोगल्ली भजन मंडळ आहेत बुवा. या काय तुका वेगळा सांगायची गरज नाही, पण तरी सुद्धा परब बुवांची आठवण म्हणून महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
या कोकणात महाड चिपळूण संगमेश्वर पुढे लांजा राजापूर,
पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर.
दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्याभर,
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
गणेश पूजिती लक्ष वेधिती, गणेश पूजिती लक्ष वेधिती चक्री तोरणातून, गणेश पूजिती लक्ष वेधिती चक्री तोरणातून, या कोकणात
गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या
बघा, ही काशीराम परब बुवांची पंढरी आहे, ही लोकरे बुवांची पंढरी आहे. आणि खरोखर बुवा, कैलासवासी सिद्धेश प्रकाश जोशी यांच्या स्मरणार्थ या गाण्यासाठी 200 रुपयांचं पारितोषिक. धन्यवाद. मंगेश परब, काशीराम परब बुवा यांचे पुतण्या यांच्याकडून 100 रुपये आणि विद्याधर धुरी यांच्याकडनं देखील 100 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद. काय ही संस्कृती आम्ही इकडे या ठिकाणी जपतोय, कारण आजकाल सगळं बदलत चाललेलं हो. आज काय आहे, ह्या कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये बुवानी सांगितल्यानी मगाशी लहान लहान पोरगे सुद्धा व्यसन करतात. आणि खरी गोष्ट आहे ती. काय आजकालच्या पोरग्यांचा खरा नाही तुमका सांगतोय. त्या दिवशी एक पोरगो.